मध्ये धक्कादायक घटना समोर आलेली आहे. गेल्या रक्षाबंधनच्या पूर्वसंध्येला एका 2 वर्षीय मुलाचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाल्याची घटना समोर ताजी असतानाच आता पुन्हा रुचिक गंगाधर या 2 वर्षीय मुलाचा कारगिल गेट आर्टलरी सेंटर या ठिकाणी एका जवानाचा मुलगा असून या मुलाचा बिबट्याने जवानाच्या समोर बिबट्याने मुलाला पळवून नेल्याची घटना घडलेली आहे. अंगणात मुलगा खेळत असताना हा प्रकार घडलेला आहे. अंगणात खेळत असताना बिबट्याने मुलावरती हल्ला करत मुलाला फरफटत नेत भिंत ओलांडून जंगलात पळून गेल्याची घटना घडलेली आहे. यामध्ये या मुलाच्या वडिलांनी बिबट्याला हेल्मेट फेकून मारले, परंतु बिबट्या चपळ असल्याने तो जंगलात पळून जाण्यास यशस्वी ठरला. परंतु अद्यापपर्यंत या रुचिकचा कुठेही शोध लागलेला नाही. या अशा घटनांनी धक्कादायक घटना असल्याने संपूर्ण परिसरामध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. परंतु या घटना वारंवार घडत आहे. गेल्या काही दिवसापूर्वी नाशिक रोड परिसरामध्ये एक घटना ताजी असताना दुसरी घटना देखील घडलेली आहे. ही घटना जीवाला चटका लावून जाणारी आहे आणि या घटनेने संपूर्ण परिसरात हळहळ देखील व्यक्त केली जात आहे. गेल्या काही दिवसापूर्वी नाशिक रोड वन विभागावरती अनेक नागरिकांनी मोर्चा देखील काढलेला होता आणि बिबट्या या परिसरामध्ये 2 बिबट्या जेरबंद देखील वन विभागाने केले होते. परंतु बिबट्यांचा संचारच इतका वाढलेला आहे की गेल्या काही दिवसापूर्वी दिंडोरी येथे घडलेल्या घटनेनंतर नागरिकांनी एकच स्वर धरला होता का बिबट्यांची नसबंदी करा, परंतु यावरती कुठल्याही मंत्री महोदय असेल, कुठलेही लोकप्रतिनिधी असेल, प्रशासकीय यंत्रणा असेल, यावरती कुठलेही हालचाल केलेली नाही. त्यामुळे नागरिकांमधून मोठा संताप बघावयास मिळत आहे. या रुचिक गंगाधर या मुलाच्या मृत्यूनंतर कुटुंबाने एकच टाह फोडला. त्या ठिकाणी आर्टिलरी सेंटर असेल, तसेच भगूर कॅम्प परिसरातील पोलीस प्रशासन असेल, वन विभाग असेल, त्या ठिकाणी दाखल झाले आहे आणि ड्रोनच्या साहाय्याने या मुलाचा शोध घेणं जंगलामध्ये सुरू आहे. परंतु अद्यापपर्यंत रुचिकची बॉडी कुठेही मिळून आलेली नाही. या परिसरात पूर्ण भीतीचे वातावरण तयार झाले आहे. अमोल जाधव, NavaRashtra, Nashik रोड.